तर चला, आज खूप दिवसानंतर मी असा लॉंग व्लॉग बनवत आहे. तर हे माझे कियाचं केलेलं आहे टकलू. केस तिचे खूपच असे लांब लांब झाले होते, छान वाटत होते, पण तरी एकदा टकलं करावं म्हणलं, कारण थोडेसे दाट वगैरे येतील. हे बघा किती सारा पसारा आणि त्याच्यामध्ये कियाचं ननन ननन.
कसे?
कोणती वस्तू दाखवली यायची भरणी घेऊन आणि ननन. तर ही खात आहे माझी किया विक्स नाही कॉप्सिल. नंतर हे आलेले आहेत मुरमुरे. हे मामा खूपच छान म्हणतात, पोटाला जराशी खावा खावा, जीवाला जराशी खावा. तर त्यांच्याकडून घेतले तर आम्ही थोडेसे नट मुरकुल वगैरे आणि दात चार, पण खायचा लगेच हे. तर किया माझ्या हातातला ऊस आपण घेतला आणि ननन तिच्या मामाला सोलून मागत आहे.
तू खाय ना.
स्वतःला काही सोलता येईना, पण निघाली खायला. मामाला पण काही जमत नाही. मामानं घेतला हातात आणि वापस केला. काय करावं गडे आता, मग देते टाकून आणि नंतर लागते लगेच. मोठा मामा गायब झाला मेडिकलमधून आणि कियानं आपलं काम सुरू केलं इथला तिथला पसारा करायला.
काय करायली? पडलीस का?
तर हे बघा ड्रेसिंगचा खाना काढला.
ठेव ना किया, ठेव ना.
कितीही खोलणार नाही म्हणलं, माणूस इकडं तिकडं गेलं की बाई माझी लागते लगेच पसारा सावरायला.
कशाला काढलास? मामा शिव्या देते आपल्याला. नको ग, नको नको.
मी लावून घेते ती काढते, मी लावून घेते ती काढते.
अग किया,
आणि आता ती कुणाचं काही पाहिलं की ते लगेच आपल्या तिला पण पाहिजे असते. कुण्या पेशंटला दिलं मेडिसिन काढून की बाई माझी आपण बी काढणार आणि घ्या घ्या म्हणते, घ्या फुकट.
मला दे.
तर मेडिकल काढलं, इकडे तिकडे फिरायला बघा लगेच लागली विथ कॉप्सिलची भरणी. ते येईना म्हणून चॉकलेटच्या भरणी तिच्या हाताला येऊ नये म्हणून डब्यात टाकल्यात, तर त्याच्यासाठी रडाई.
काय झालं
मस्तीच मस्ती करत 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 पूर्ण दिवसभर आम्ही हॉस्पिटल, हॉस्पिटलमधून मेडिकल, मेडिकलमधून हॉस्पिटल असं करत असतो.
किया?
आणि मामाच्या मागे मम्मीच्या मागे फिरून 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 मग आम्ही आता लागलेले आहोत दोघी शिवना पाणी खेळायला. या खुर्चीच्या आजूबाजूने मी फिरत आहे आणि किया माझ्या मागे मागे मला पकडण्यासाठी फिरायली. तर हे कियाला रॅबीची टोपी घेतली, पण कशाची राहू देते ती, ते ते काढून काढून टाकली.
रॅबी कुठे? रॅबी रॅबी
आणि नंतर परत मग हे वाट्या नाचणीचे मुरमुरे खाल्लेत.
काय करायली? तसं काय नाक नकट होईल ना.
आणि हे बघा ग्लास आणलाय आणि चाललंय तिचं काहीतरी वेगळंच.
तिकडे पाण्यावर नेऊन झाकून ठेव जाय.
खूप सारी मस्ती करून करून दिवसभर असा कसा जातो कळतच नाही.
नाग ग.
काम आणि कियासोबत खेळणे दोन्हीत पण वेळ आणि त्याच्यात ही थंडी. तर मी बाहेर गेले, बाहेर येऊ नये म्हणून टेबल लावला, तर हे बघा किया कशी अशी घुसून घुसून निघाली आणि निघली.
आली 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 आली.
मस्ती करून करून दमली आणि झोपी गेली. आमचा जुजू तुटून गेला, त्याच्यामुळं असं झोपावं लागते. तर भेटू.